झिजलेला पूल आहे. या ठिकाणी लोखंडाच्या सळ्या वरती आल्यात, त्याच्यामुळे या ठिकाणी अनेक लोकांचे अपघात देखील झालेले आहेत, परंतु नगरपालिका प्रशासन याकडे वारंवार दुर्लक्ष करत.
अशी वेळ आली की इथंच खड्ड्यात पडायचं आणि इथंच मरायचं आणि इथंच जाळायचं स्मशानभूमीत, या प्रकारची सध्याची परिस्थिती.
पुलाचे सगळे गज उघडे पडले आणि नागरिकांच्या जीवाला धोका असतानाही सीओ मॅडम नीताताई अंधारे याच्याकडं जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे.
नमस्कार, मी रोहित दीक्षित, आपण पाहत आहात Maharashtra News Time. खरं तर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यातील अनेक रस्त्यांचा प्रश्न हा प्रलंबित आहे. अनेक वेळा नागरिकांच्या बोंबा या ठिकाणी ऐकायला मिळतात, मात्र यामध्ये रस्त्याकडे कोणतंही लक्ष दिलं जात नाही. मात्र बीड जिल्ह्यातला जो महत्त्वपूर्ण समजला जाणारा रस्ता जो आहे तो मोंढा रोड आहे आणि याच मोंढा रोडवरील जर पाहायला गेलं तर रस्त्याची दुरावस्था अनेक वर्षांपासून आहे. या आधी देखील मनसेने मोठं आंदोलन केलं होतं, त्यावेळेस फक्त खड्डे भरण्यात आलेले होते. मात्र आता यामध्ये जर पाहायला गेलं तर याच मोंढा रोडवर जो पूल आहे त्या पुलाची अवस्था जर पाहायला गेलं तर तुम्ही पाहू शकतात की कशा पद्धतीने या पुलाची अवस्था आहे. कारण डायरेक्टली आता सळ्या ज्या पुलाच्या आतमधल्या आहेत त्या बाहेर निघलेल्या आहेत आणि याच कारणामुळं अनेक ॲक्सिडेंट या ठिकाणी पाहायला मिळतात आणि या ॲक्सिडेंटमुळं अनेकांचा जीव देखील या ठिकाणी अनेकांना गमवावा लागला. मात्र आज या ठिकाणी मनसेने एक आगळं वेगळं आंदोलन केलं आहे. आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने हे आंदोलन आहे. यावर या ठिकाणी सरण रचलेलं आहे, सरण रचून या ठिकाणी हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मनसेचे काही पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, करण लोंढे या ठिकाणी आहेत. काय सांगाल, का हे आंदोलन आहे, कोणासाठी आहे आणि काय मागण्या?
आपण सध्याला अमरधाम शमशानभूमी समोरील पुलावर आहोत आणि आम्ही ह्या अमरधाम शमशानभूमीचा जो पूल हा जी दुरावस्था झालेली आहे हा पूर्णपणे झिजलेला पूल आहे. या ठिकाणी लोखंडाच्या सळ्या वरती आल्यात, त्याच्यामुळे या ठिकाणी अनेक लोकांचे अपघात देखील झालेले आहेत, परंतु नगरपालिका प्रशासन याकडे वारंवार दुर्लक्ष करत आहे. नगरपालिका प्रशासनाला आमची एवढीच विनंती असेल की ह्या विषयामध्ये तुम्ही लक्ष घालून हा प्रश्न गांभीर्याने घेऊन लवकरात लवकर हा विषय मार्गी लावा, अन्यथा वेगळ्या पद्धतीचं मनसे स्टाईल आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. ना इलाजास्तव करावा लागेल डबल.
नक्कीच यामध्ये तुम्ही देखील मनसेचे पदाधिकारी आहात, काय मागण्या असतील तुमच्या, काय सांगाल?
या अनेक दशकापासून रखडलेले रस्त्याचा प्रश्न आहे हा आणि पावसाच्या पाण्याने पूर्णपणे खड्डे भरले जातात.
त्या खड्ड्याअभावी लोकांना रस्त्यातून नेमकं कुठं चालावं हे लक्षात येत नाहीत गोष्टी. आणि आजपर्यंत बऱ्याचदा असं झालेलं आहे की बऱ्याच लोकांचे इथे ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि अशी वेळ आली की इथंच खड्ड्यात पडायचं आणि इथंच मरायचं आणि इथंच जाळायचं स्मशानभूमीत, या प्रकारची सध्याची परिस्थिती झाली आहे. तरी या झोपलेल्या प्रशासनाला जागा करण्यासाठी आज या ठिकाणी मनसेने आगळंवेगळं आंदोलन करून प्रशासनाला एक जागा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यानंतर जर का हा प्रश्न सुटणार नसेल तर पुढचे आंदोलन हे खळखटक आंदोलन करण्यात येईल.
नक्कीच या ठिकाणी महिला पदाधिकारी देखील आहेत. काय सांगाल, या ठिकाणी आता या स्मशानभूमीच्या रोडवरच तुम्ही बसलेला आहात, काय या भावना आहेत या रस्त्याबद्दलच्या, काय सांगाल? आंदोलन देखील करता.
हो, आजचं हे आंदोलन मोंढा रोडची जे अमरधाम स्मशानभूमी आहे तिथला जो हा रस्ता आहे, हा जाणारा मेन पूल, इथं खूप अतिशय ट्रॅफिक असते आणि ह्या पुलाचे सगळे गज उघडे पडले आणि नागरिकांच्या जीवाला धोका असतानाही CO madam नीताताई अंधारे याच्याकडं जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. जर लवकरात लवकर ह्या रस्त्याचं काम, या पुलाचं काम जर केलं नाही तर येणाऱ्या आंदोलनात आम्ही अतिशय तीव्र स्वरूपाचं आणि नगरपालिका फोडण्याचंच आंदोलन करू येणाऱ्या काळात.
नक्कीच पाहायला मिळतोय मनसेचा हा रोष सध्या तरी पाहायला मिळतोय आणि यामध्ये मनसेंनी देखील आता या रस्त्यासाठी अल्टिमेट दिलेला आहे. मात्र तुम्ही पाहू शकतात की या रस्त्यावर कशा पद्धतीने ही पूर्णपणे गर्दी दिसतीये. यामध्ये हा रोजचा रहदारीचा रस्ता आहे आणि याच रस्त्याची ही अवस्था जर असेल तर नेमकं आता शासन प्रशासन दरबारी नेमकं काय करतायत लोक हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र आता या आंदोलनानंतर शासन प्रशासन कशा पद्धतीने निर्णय घेणार आणि हा रस्ता होणार की नाही हे देखील पाहणं गरजेचं आहे. महाराष्ट्र न्यूज टाइमसाठी रोहित दीक्षित, बीड.